पेशंट कसं वाटायले? हां, तिकून आले, इथं बसले. मस्त. उद्दीपनाची तयारी बघा फुल चालू आहे. वापस व्हिडिओ वापस.
टाकले त्यातली ना.
जावाई आले लाईट.
म्हणते काय मी आले म्हणून लाईट गेली म्हणून.
हो, खरंच तुम्ही आलात म्हणूनच लाईट गेली. इतक्या वेळ लाईट बीट सगळं होतं. तुम्ही आले.
ओ झुले मधुरी.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि खूप दिवसाच्या तुमचे प्रश्न होते बरेचसे की मॅडम तुम्ही म्हणजे आम्हाला एकदा पूर्ण म्हणजे तुम्ही कसं उद्यापन करता संतोषी मातेचं आणि संतोषी माता कशी तुम्हाला प्रसन्न होते काय, असे भरपूर म्हणजे 2-3 अशा कमेंट होत्या की मॅडम आम्हाला सविस्तर त्याबद्दल माहिती द्या. तर आज मी संतोषी मातेचे उद्यापन करण्यासाठी गावाकडं माहेरी आलेली आहे आणि थोडीशी शौर्याला ताप वगैरे असल्यामुळं हे बघा कसं पांघरून बसले घरी आल्याच्या नंतरसुद्धा आईकडे आलेली आहे. आणि तोपर्यंत संतोषी मातेच्या उद्यापनासाठी काय काय लागतं तर ते सर्व आईने करून ठेवलेलं आहे. म्हणजे पुरी, आलूची भाजी, पुऱ्या, आलूची भाजी, भात, त्याच्यानंतर चणे, हरभऱ्याची भाजी आणि खीर, थोडासा शिरा आणि म्हणजे भजे, पापड आणि हे पहा वहिनी खीर करण्यासाठी क्रांती, म्हणजे क्रांती यासाठी म्हणते कारण की माझा भाऊ तो छोटा आहे आणि मी मोठी असल्यामुळं तिला क्रांतीच बोलते. आणि ही सोनू वहिनी ही पण छोटीच आहे, त्याच्यामुळं हिला सोनूच म्हणते. आणि हे पहा घरचा सर्व स्वयंपाक वगैरे केला म्हणजे, आणि तिथून आम्ही निघालो संतोषी मातेच्या मंदिरात कडे जाण्यासाठी. आणि ॲटो बोलवला कारण की तिथून गावापासून 1 ते 2 किलोमीटर असल्यामुळं आणि तिकडं फोर व्हीलर गाडी जात नाही, शेतात असल्यामुळं ॲटोच घेऊन जावं लागतं. त्याच्यामुळं पप्पांनी ॲटो सांगितला. आणि हे खूप दिवसांनी ॲटोमध्ये बसण्याची पण इच्छा पूर्ण झाली. बरेच दिवस झालं, म्हणजे इकडं आलं तर स्कूटी असते, साहेबाची गाडी असते आणि कुठे जायचं म्हणलं तर फोर व्हीलर आहेच. आणि लहानपणी कसं आहे, ॲटोमध्ये म्हणजे जवळचे देव वगैरे काही असलं की ॲटोत जाण्याची मजाच वेगळी. पहिली तर बैलगाडी होती, आता तरी ॲटो आला. आणि ॲटो पण लहान्या भावाचा मित्रच आहे मोहन म्हणून, तर त्याचाच ॲटो होता, तर तो पण सोबत आलेला. आणि सर्व सामान उद्यापनाचं म्हणजे स्वयंपाक वगैरे घेऊन. हे पहा, देवीचं संतोषी मातेचं मंदिर शेतातच आहे. हा बघा ज्ञानूचा मित्र मोहन. आणि खूप म्हणजे तयारी त्याची खूप कडक असते, कारण की बिलकुल आंबट काहीही जमत नाही संतोषी मातेला. त्याच्यामुळं जोही स्वयंपाक वगैरे कराल तुम्ही तर पूर्ण डोकं धुवूनच करायचं, म्हणजे केस धुवून. आणि आपल्या घरामध्ये पण आंबट कोणाला खाऊ द्यायचं नाही त्या दिवशी आणि आंबट काही करायचं नाही, कशाला हात लावायचा नाही. जेवढं होईल तेवढं. फक्त संतोषी मातेचं एकच आहे की तुम्ही आंबट तिला बिलकुल जमत नाही, बाकी काही पण चालतं म्हटल्यावानी. पण उपवासाच्या दिवशी मी तर जेवढं होईल तेवढं बाहेर पाणी पण पेत नाही कोणाच्या घरचं आणि काही खात पण नाही. निरंकार असा उपवास धरायचा आणि घरी आल्याच्या नंतर मग संध्याकाळी उपवास सोडायचा, ड्युटी असो का काही असो. कारण की कोणी काय त्यांच्या घरी पाण्याला वगैरे आमटाचा हात लागलेलाच असतो, त्याच्यामुळं नाही पिल्यालंच बरं. कारण की संतोषी मातेला एकच तेवढंच आहे, आंबट खायचं नाही. त्याच्यानंतर ही संतोषी मातेसाठी साडी नेली, साडी, ओटीचं सामान पूर्ण आणि बांगड्या, हार, म्हणजे संतोषी मातेचं जे आपण सुवासिनीला सामान असतं तर त्यांनी ओटी भरायची. आणि बऱ्याचशा लेडीज बोलत होत्या की मॅडम तुम्ही हे व्रत कशा करतात? तर हे व्रत बघा, मी नाही नाही म्हटलं तर 11वीत असल्यापासनं संतोषी मातेची उपासना करते आणि उद्यापन पण भरपूर माझे आत्तापर्यंत नाही नाही म्हटलं तरी पण 7-8 उद्यापनं केलेले आहेत मी संतोषी माते. जेव्हा जेव्हा उपवास करेल तेव्हा काही मनातली माझी इच्छा पूर्ण झाली. आणि आत्तापर्यंत जेही माझं चांगलं झालेलं आहे, बरेच जण म्हणतात तुम्हाला एवढा चांगला मनासारखा नवरा भेटला आहे, ते जेही ते संतोषी मातेच्या कृपेने माझं चांगलं झालेलं आहे, आईवडिलाच्या आशीर्वादाने. आणि खरंच म्हणजे अशी कंडिशन होती, तुम्हाला माझ्या आयुष्यामधला सांगते, जेव्हा मी 11वीला होते, कारण की खेडगाव असल्यामुळे कुठं कॉलेजला जायला पण जमत नव्हतं आणि एकट्या पोरीला जायला यायला वाहनं नसल्यामुळे किंवा बसनी जाणार कशी येणार, त्याच्यामुळं बरेचसे आईवडील म्हणत होते बस झालं, 10वी झाली, करा मुलीचं लग्न. तशीच माझ्यावर पण परिस्थिती आलती.
पण आमच्या म्हणजे शेतामध्ये जेव्हा म्हणजे कापूस वेचणीसाठी बाया लावलेल्या होत्या आणि मी पण कापूस वेचण्यासाठीच शेतात गेलते. मग त्या ज्या कापूस वेचत होत्या शोभा काकू म्हणून, तर त्यांनी सांगितलं की संतोषी मातेचे उपवास कर म्हणे, तुझ्या मनात जीही इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुला शिक्षणासाठी पाहिजे असेल तर शिक्षण होईल, नवरा चांगला पाहिजे असेल तर नवरा भेटेल, म्हणजे भरपूर तुला जेही ज्यांना मूल नसेल त्यांना मूल होईल. आणि ही उपासना मनोभावे करायची. आणि बरेचसे कोणी म्हणतात की अंधश्रद्धा वगैरे, अंधश्रद्धा नाही, तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, कारण की इथे काही आपण दुसरं काही करत नाही, फक्त श्रद्धाने मनाभावातून देवीचं व्रत करायचं. आणि ह्या व्रतासाठी काही जास्त पैसे लागत नाही तुम्हाला आणि काहीच नाही. फक्त पहिल्यांदा मी उपवास पकडले तेव्हा मी निरंकार पकडले, दिवसभर पाणीसुद्धा प्यायचे नाही आणि रात्रीच्याला 5 रुपयाचे फुटाणे आणि गूळ आणायचा आणि त्याचे 3 हिस्से करायचे. एक हिस्सा देवाला ठेवायचा म्हणजेच देवीला, एक हिस्सा गाईला चारायचा आणि तो तिसरा हिस्सा आपण खायचा. आणि म्हणजे असे मी 16 शुक्रवार केले आणि लगेचच म्हणजे 11वीचं वर्ष होतं आणि म्हणजे संपत आलेलं की लगेचच 12वीला माझ्या म्हणजे भावानी आणि वडिलांनी निर्णय घेतला की हिची एवढी इच्छा आहे शिकण्याची तर हिला हॉस्टेलला ठेवू. म्हणजे ज्या मुलीला शिकवायचंच नव्हतं तिला 20,000 रुपये भरून जिजाऊ ज्ञानतीर्थ येथे हॉस्टेलला आईवडिलांनी भावानी सर्वांनी मिळून ठेवलं. आणि हा माझ्या मनातून म्हणजे देवीचा चमत्कारच, म्हणजे माझी एकच व्रत करताना मी एकच मनात इच्छा ठेवली होती, हे माता म्हटलं मला माझी शिकण्याची खूप इच्छा आहे आणि मला शिकायचं आहे, मला एवढ्या लवकर लग्न नाही करायचं आणि मला माझ्या पायावर उभं टाकायचं आहे. मग मी 12वीला तिथं राहिले. तिथे पण माझा D.Ed.ला नंबर लागला नाही, पण लगेचच म्हणजे D.Ed.ला नंबर लागला नाही तर खचले मी थोडंसं. आणि त्याच्यानंतर परत एकदा मी उपवासना केली आणि लगेचच म्हणजे मी पोलीस भरतीमध्ये, माझी सनदसुद्धा आली नव्हती 12वीची, की 12वी झाली कीच मी पोलीस भरतीमध्ये लागले. आणि त्याच्यानंतर एवढं ट्रेनिंगमध्ये कडक असतं आमचं ट्रेनिंग, तरी पण त्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा मी उपवास सोडला नाही. आणि एकच पथ्य करते की आत्तापर्यंत कधीही शुक्रवारी मी आंबट खात नाही. ते तुम्ही हॉटेलमध्ये जाणं टाळते आणि कोणाकडे जेवायला असेल तर त्यांच्या घरी जेवत पण नाही, आपलं आपलं घरचं खाऊन जाते. म्हणजे उपवास जरी नसला तरी 12 महिने मी शुक्रवारी आंबट खातच नाही, कारण की तेवढं एक पाळते. त्याच्यामुळं माझं आत्तापर्यंत लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट चांगलीच झालेली आहे संतोषी मातेच्या. आणि त्याच्यामुळं तुम्ही बघा, हे व्रत फुटाण्याचं करू शकता किंवा निरंकार करू शकता किंवा एक टाईम जेवण करूनसुद्धा करू शकता. फक्त जेवढं होईल तेवढं तुम्ही 4 महिने ते कोणाच्या घरचं, म्हणजे 4 महिने म्हणण्यापेक्षा शुक्रवारच्या दिवशी कोणाच्या घरचं खायचं नाही आणि तेवढं टाळायचं, कारण की त्यांनी जर हात लावलेले असले आमटाला वगैरे तर ते फक्त संतोषी मातेला चालत नाही. हे पहा, संतोषी मातेचा नैवेद्य कसा असतो. पुरी, चणे, त्याच्यावर आलूची भाजी, भजे, पापड, शिरा, खीर आणि हरभऱ्याची भाजी आणि हे 5 दिवे, त्याच्यावर असे 5 दिवे आणि 5 नैवेद्य. हे संतोषी मातेच्या पुऱ्या 2-2 ठेवायच्या असतात. आणि हे समोर बघा, संतोषी मातेच्या समोर घट आणि घटावर म्हणजे घटामध्ये एक फूल टाकलेलं, 1 रुपया टाकलेला आणि त्याच्यावरती चणे आणि गूळ. म्हणजे संतोषी मातेला फक्त चणे आणि गुळाचा प्रसाद असला तरी पण ती कधी काही जास्त तुम्हाला मागणार नाही किंवा फक्त तिचं एकच आहे, मनोभावे पूजा करा, व्रत करा. आणि 16 शुक्रवार झाल्याच्या नंतर तुम्हाला घडेल तशी साडी, चोळी किंवा ब्लाऊज पीस जरी तुम्ही नेलं, हार आणि तिची ओटी भरून हे नैवेद्य दाखवून 8 म्हणजे लहान मुलं असू किंवा मोठाले असू, 8 जणांना तिथे म्हणजे जेवण घालायचं. आणि हे पहा, पूजा झाल्याच्या नंतर संतोषी मातेची कहाणी वाचायची. मी दररोज म्हणजे इथं मला ड्युटीमुळे काही होत नव्हतं आणि विशेष याच्यामुळं करत नाही की घरामध्ये जरी कोणी आंबट करून खाऊन आलं तर त्याचा भंग होतो. त्याच्यामुळं मी दर शुक्रवारी पोथी न वाचता घरी मनोभावे फक्त आंघोळ केल्याच्या नंतर देवीचं नामस्मरण करायचं. त्याच्यानंतर पोथी वाचल्याच्या नंतर ही संतोषी मातेची आरती केली आणि आरती झाल्याच्या नंतर हे माझं आजचं उद्यापन सफल झालं. आणि त्याच्यानंतर आरती सर्वांना दिली मनोभावे. आणि खरंच तुम्ही म्हणत असाल तर हे व्रत केल्याने आत्तापर्यंत बऱ्याचशा जणीला माझ्यासमोर पण खूप चांगले अनुभव आलेले आहेत. फक्त एवढंच आहे की व्रत हे करताना खूप मनोभावे करावं लागतं आहे. आणि ह्याच तिथल्या म्हणजे संतोषी मातेच्या जे करतात ते पुजारी म्हणतात ते आहेत ह्या. आणि देवीची आरती आणि पूर्ण पूजा वगैरे झाल्याच्या नंतर ते घटातलं पाणी नसतंय का आपल्या संतोषी मातेच्या, ते पाणी तीर्थ म्हणून प्यायचं आणि लेकराच्या आपल्या अंगावर म्हणजे ते टाकायचं. तर शौर्या ते पाणी टाकायला बघा कशी नको म्हणाली, माझं अंग भिजते. लेकरं मात्र म्हणलं टाकू द्या, कारण की ऑलरेडी तेवढाच देवीचा आशीर्वाद. आणि त्याच्यानंतर तिने तीर्थ वगैरे घेतलं देवाचं.
आणि साहेबाची ड्युटी असल्यामुळं साहेबांना काही जमलं नाही यायला आणि आर्या पण आलेली नव्हती. आर्या आणि साहेब घरीच होते. मी, शौर्या, ज्ञानू मामा आणि सोनी मामी एवढे जण गेलेलो.
साहेब शरीराने जरी हजर नसले तरी मनाने हजर आहे तुमच्यासोबत नेहमी.
<laughs> नाही, तुम्ही मनाने हजर आहातच म्हणूनच आम्ही एवढं सफल होतो आणि कायम असेच आमच्यासोबत राहा.
नक्की.
त्याच्यानंतर बऱ्याचशा कमेंट अशा पण होत्या, हे व्रत म्हणजे कसं करायचं, तर मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे, हे व्रत या या पद्धतीने करायचं. आणि
काही जणांचं असंही म्हणणं येतं की तुम्हीही अशा गोष्टींमध्ये विश्वास ठेवता का? तर श्रद्धा आणि अंधश्रद्धा या गोष्टीमध्ये एक अतिशय छोटासा फरक आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये आपण श्रद्धा ठेवून एखादी गोष्ट करत असो तर ती वाईट नाही. अंधश्रद्धा नक्कीच असू नये, परंतु प्रत्येक गोष्टीमागे काही विचार असतात की जे चार लोकांना आपण जेवू घालतो, अन्नदान व्हावं, त्यामागे भुकेल्यांचं पोट भरावं अशी धारणा असते.
हां. आणि आपल्या मनातली इच्छा काही असेल आणि देवाचं केल्याने आणि देवाच्या दारामध्ये चार पात्र तुम्ही उठवले तर कधीच मला तरी वाटत नाही की तुमचं म्हणजे काही वाईट होईल. तर तिथं तर तुमचं कधीही चांगलंच होणार आहे. मोठ्यांचा आशीर्वाद आणि देवांचा आशीर्वाद कायम घ्यावा आणि मग बाकी काही नास्तिक असतील तर त्यांना <laughs> चालत नाही. पण असं आमच्या बाबतीत तरी हे बघा, माझे वडील, माझी आई, आईने सकाळपासून खूप सारं काम केलं, म्हणजे आम्ही जाईपर्यंत स्वयंपाक वगैरे क्रांती वहिनीनी आईनी केला आणि त्याच्यानंतर इथून गेल्याच्यानंतर सोनी मामीनी पण करू लागला. आणि वडिलांचा तर कायम सपोर्ट असतोच माझ्या मागे. कधीही गावाकडे जायचं म्हणलं की हे पहा, तिथं दुसऱ्या पण ह्या आजी आलेल्या, ही मुलगी आणि ह्या, आणि त्या मंदिरामध्ये फक्त जे उपवास करतात आणि जे आंबट नाही खात तेच तिथं दर्शनाला येतात आणि ज्याचे उपवास चालू वगैरे आहेत. हे पाहू शकता, मंदिर खूप छोटं आहे पण ज्याची ज्याची त्याची श्रद्धा. आणि हे आपल्या म्हणजे घरून स्वयंपाक करून नेलेला आणि ते चार पात्र आपल्या हाताने म्हणजे 8 जण जेवू घालायचे, ते लहान मुलं असो किंवा मोठे माणसं असो. आणि त्याच्यानंतर गाईला पण नैवेद्य चारायचा. आणि यात काही साहेब म्हणले तसं बरेचसे तुम्ही म्हणता हे अंधश्रद्धा आहे, तर अंधश्रद्धेचं काहीच नाही, जी आहे ती माझी श्रद्धा आहे. आणि ही श्रद्धा मी तुम्हाला सांगितलं 11वीपासनं संतोषी मातेचे उपवास करतेत आणि जेही माझं चांगलं झालं ते आत्तापर्यंत ते संतोषी मातेच्याच कृपेने झालं असं म्हणते. आणि वडिलांचा सपोर्ट तर कायम सोबत असतो. आम्ही ॲटोने आलतो नंतर. हे पहा आर्या आहे शौर्याला घेऊन आणि पवनला घेऊन वडील पण चाललेत. आणि ज्या घरामध्ये आई आहे तिथे म्हणतात ना काहीच कमी नाही, तसं माझी आई माझा कायम आधार आहे. आणि म्हणतात मला काहीच माझ्या लाईफमध्ये असं कमी नावाची गोष्टच नाही. चांगल्या म्हणजे भावजया पण चांगल्या आहेत, सपोर्ट करतात, भाऊ चांगले आहेत आणि आईवडील असल्यामुळं आईवडिलाचा आशीर्वाद, नवऱ्याची भक्कम साथ आणि देवाचा तर आशीर्वाद आहेच आणि तुमच्या सर्वांचं प्रेम असंच कायम राहो आमच्यावर, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता म्हणजे उद्यापन झालं, तिथे जेवण झाले आणि घरी निघता निघता आईला मनापासून खरंच जेवढे म्हणावं ते आईचे धन्यवाद करणं काही हेच नाही. घरी आल्याच्या नंतर बघा हे आई वडील येतं माझे, तिकडून थकून आल्याच्या नंतर पप्पा पान खायला येतं. <laughs> आणि म्हणजे लेकरांना तुम्ही बरेच वेळेस म्हणतात आईवडील दाखवले नाही, हे पहा आईवडील. आणि आता साहेब आम्हाला घ्यायला यायलेत, त्याच्यामुळे या दोघींची गडबड उठली की यायले तर मग सामान सुमान आवरणं. आणि ही मधवी भाऊजाई क्रांती, तर म्हणे आता यायले तर पाहुणे, कारण की त्यांना दिवसभर तर ड्युटी होती. सकाळी ज्ञानूने आणलं होतं आम्हाला सेलून, मी तर सुट्टीच घेतलेली होती आज. तर तिचं काम वगैरे तिने आवरलं आणि थोडंसं पाहुणे यायलेत म्हणल्याच्यानंतर कसं त्यातले त्यात जावाई झाड लोट त्यांची चालू झाली. खरंच देवाच्या कृपेने जेही आहे माझं सर्व चांगलं आहे. भावजया पण एवढ्या चांगल्या आहेत आणि आणि भावजया ह्याच्यामुळं चांगल्या आहेत, मी पण त्यांना तसाच चांगला जीव लावते, त्याच्यामुळं त्या पण माझ्यासोबत नेहमीच चांगल्या असतात. आणि ज्यांची आतुरता होती ते आलेले जावाई बापू <laughs> उशिरा पण आले आणि घरातली लाईट गेली.
जावई आले, लाईटच गेली. हो खरंच तुम्ही आलात म्हणूनच लाईट गेली.
ते तर हसतेच म्हणतात का माझ्यामुळं लाईट गेली का, मी तसं तुमच्यामुळेच गेली म्हटलं, तुम्ही आलात म्हणूनच लाईट गेली.
इतका वेळ लाईट बीट सगळं होतं, तुम्ही आले की लाईट गेली.
आणि त्याच्यानंतर लगेचच आर्याला ट्युशनला सोडून आलेले होते, त्याच्यामुळं लगेच आम्हाला, मला सोनी मामीला आणि शौर्याला घेऊन परत आम्ही सेलूला निघालेलो, कारण की साहेबांनी जेवणसुद्धा केलं नाही, फक्त घरी आले आणि दूध घेतलं. आणि घरी आल्याच्या नंतर लगेचच मी आर्याला आणि साहेबांना जेवाय वाढलं, कारण की संतोषी मातेचा प्रसाद त्यांना तिकडूनच घेऊन आलते.
पाहू शकता. आणि आर्याला खूप ते छोले भटुरे म्हणतात, चणे आवडतात. म्हणते वाव मम्मी किती छान. आणि खीर, म्हणजे त्यांनी तिथंच जेवण केलं नव्हतं. आणि माझ्या घरी पण आर्या, शौर्या आणि साहेब हे पण तेवढंच पाळतात. शुक्रवारी कोणीच आंबट खात नाहीत. जेवढं होईल तेवढं लेकरांना पण मी घरी तर करतच नाही, पण चुकून कधी काही गेलं तर देवाची क्षमा पण मागते. त्याच्यामुळं कधी जर तुमच्या खाण्यामध्ये किंवा लेकरांच्या खाण्यामध्ये आंबट गेलं तर तेव्हाच देवाची क्षमा मागायची. आणि बाकी तर देवीचे लेकरं आपण आहात, त्या नेहमीच आपल्याला हे करतात. हे पहा, आर्या आणि साहेब जेवण करायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम कायम राहू द्या. आणि उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण की उद्याच्या ब्लॉगमध्ये खूप काही विशेष आहे. कारण की उद्या आमची ॲनिव्हर्सरी असल्यामुळे साहेब तर खुश असणार का नाही ते पाहण्या.